चष्मा घालून पोरगं आलं का समजायचं? असं पावलं टाकत टाकत मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं? आणि असं वही बी फिरवीत शिट्टी वाजवत आलं. पाटील सर, मी आता एलॉन मस्कचा एक व्हिडिओ बघत होतो येताना. तुम्ही बघा ती पोरं काय विचार करतायत परदेशातली. तो सांगत होता 2050 पर्यंत विमानाचे प्रवास बंद होतील आणि रॉकेटचे प्रवास सुरू होतील. 5 मिनिटात आम्ही अमेरिकेला जाऊ. ते म्हणते विटांचे दगडांचे घर नाही, डायरेक्ट सोलर पॅनलचं घर येईल. ते आपली आपली एनर्जी क्रिएट करेल. आपण अजून कधी भारनियमन, कधी काय आणि कुठं काय. जगातली पोरं काय विचार करतायत, आम्ही कुठे आहोत? मी म्हणत नाही आपली पोरं हुशार नाहीयेत, आहे, पण आम्ही त्यांना त्या दिशेनं घेऊन जाणार आहोत का? त्यांच्या कर्तृत्वाला योग्य दिशा देण्यासाठी त्यांचं जगणं समृद्ध व्हावं याच्यासाठी त्यांना मनमुराद जगू देणार आहोत का? की त्याला नोकरीच मिळाली पाहिजे, एवढेच पैसे मिळाले पाहिजे, आपण न मिळवलेली स्वप्न त्यांच्या मनावर लादली पाहिजे, असं नाही. त्यांना जगू द्या, मुक्त जगू द्या. शोधा त्यांच्यात काय चांगलं आहे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या लेकरांमध्ये काय चांगलं आहे ते सापडेल ना, त्या दिवशी त्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. मला सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? आणि लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता आलं असतं का? तुम्ही जर मला म्हणले ना भाषण कर, मी अजूनही 2 तास बोलेल. पण तुम्ही म्हटला तेवढ्या लांबून आलाय पुण्याहून, जाता जाता नांदेडमध्ये कधी कुस्ती करून जा. माझा तो प्रांत नाही, मी कुस्ती करू शकणार नाही. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. शोधूयात आपल्यात काय चांगलं आहे. ज्या दिवशी आपल्याला आपल्यातलं वेगळे पण सापडतं ना, त्या दिवशी जगण्याचे मार्ग सापडतात. आपण वेगळे आहोत इतरांपेक्षा, आपण दुर्मिळ आहोत याची जाणीव आपल्याला व्हायला हवी. तुम्हाला गंमत सांगतो, मी कॉलेजला गेलो पुण्याला शिकायला आणि पुण्याला गेल्यानंतर पहिल्याच वर्षी बाबा MBA ला गेलो आणि सरांनी मला विचारलं, गणेश तुला MBA कशात करायचं? मी म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये MBA करायचं. मग सरांनी विचारलं, कॉलेजचं गॅदरिंग आहे पहिल्या वर्षी, तू त्यात पार्टिसिपेट होणार का? मी म्हटलं होणार का नाही. ते म्हटले काय करणार तू? आता सर जसं सूत्रसंचालन करत होते, मी म्हटलं मी तसंच सूत्रसंचालन करतो. सर म्हटले ज्याला ह्युमन रिसोर्समध्ये MBA करायचंय ना, त्यानं इंडिव्हिज्युअल ऍक्टिव्हिटी करू नये, त्यानं ग्रुप ऍक्टिव्हिटी करावी. 10 पोरांना गोळा करावं, त्यांचं स्वॉट अनालिसिस करावं, स्ट्रेंथ विकनेस ओळखाव्या, त्यांना कुठं संधी द्यायची ते ठरवावं, ग्रुप ऍक्टिव्हिटी करता आली पाहिजे. आता ग्रुप ऍक्टिव्हिटी काय करणार? गायला गळा लागतो, आमच्याकडे नरडा आहे, नाचण्याचा आणि आमचा कुठून कुठूनच संबंध नाही. मग बोलण्याच्या जवळचा प्रांत होता नाटक. म्हटलं आपण नाटक बसू. म्हटलं मी नाटक लिहायला घेतलं. 10 दिवस मी नाटक लिहित होतो. आमच्याकडे एक बीडचा पोरगा होता, म्हणला दादा नाटक लिहायच्या फंदात पडू नको, आपण पुण्यात आहोत. आणि म्हटलं मग पुण्यात काय असतंय? तो म्हटला इथं बाणातला न, कन्हाळातला न, इथं कंटेंटपेक्षा ग्रामर महत्वाचं असतंय. म्हटलं आणि म्हटलं मग करायचं काय? म्हणलं लिहायचं नाही, पुरातन काळातली कथा शोधायची म्हटलं, त्यात कॅरेक्टर टाकायचे. म्हटलं यानं काय होतं? म्हणलं आपल्या अंगावर येत नाही कोण. म्हटलं ते कसं? म्हणलं कुणी विचारलं हा डायलॉग असा कसा, म्हणायचं जा व्यासांना विचार, वाल्मिकीला विचार, आपल्यावर येत नाही म्हटलं. आता कथा निवडली महाभारतातली द्रौपदीचं वस्त्रहरण. मी जरा बोलणार, आम्हाला द्रौपदीचा रोल करायला मुलगी पाहिजे होती वर्गात. मी जरा बोलणार, मी 10-5 पोरांना गोळा करायचो, वर्गातल्या मुलींकडे जायचो आणि मुलींना म्हणायचो, बघा महाराष्ट्रातली नाट्य संस्कृती टिकली पाहिजे, मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून पुढे आलं पाहिजे. मुली म्हणायच्या मुद्द्यावर ये, तुझं खरं काम काय सांग म्हणायच्या. आता तिला कुणी सांगायचं? आम्ही तिला विचारायचो, सगळ्या मुलींना विचारायचो, तुमच्यापैकी कोण नाटकात काम करणार का? मग मुली हात वर करायच्या, 5-10 मुली, की आम्ही नाटकात काम करायला तयार आहोत. मुलींचा पुढचा प्रश्न असायचा, रोल काय करायचा नाटकात? आता तिला कुणी सांगायचं तुला द्रौपदी व्हायचं? ह्यानं त्याच्याकडे बघायचं, त्यानं ह्याच्याकडे बघायचं. हळूच एखादं पोरगं पुढे यायचं आणि म्हणायचं, ताई. आता हा किती बचावाचा पवित्रा आहे, हे पांडवांपैकी एक पोरगी द्रौपदी, हे म्हणते ताई तुला द्रौपदीचा रोल करायचा. सगळ्या मुली खाली हात घ्यायच्या. मुली म्हणायच्या द्रौपदी व्हायला हरकत नाही, पण कृष्ण जर स्टेजवर वेळेवर आला नाही तर काय करायचं? आणि कृष्णाची गॅरंटी कुणी द्यायची? व्याख्याता वेळेवर येत नाही. आमच्या वर्गात एक गोरं गोमटं पोरगं होतं, दिसायला एकदम सुंदर. आमच्या सुदैवानं त्याच्या दुर्दैवानं त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. त्याला म्हटलं नाटकात काम करणार का? म्हटला करणार. रोल काय करायचा? म्हटलं द्रौपदीचा रोल करायचा. तो म्हणला डोक्याचं काय करायचं? म्हणलं वीग आणून लाव, छान दिसशील. 4 पिढ्या म्हणला पठ्ठ्याच्या नाटकात काम करते, वीग आणून लावा, असला रोल करतो म्हटला द्रौपदीचा, पण माझी एक अट आहे म्हटला. म्हटलं काय? म्हणला ते दुर्योधनाला सांगून ठेवा, फार एक्साइट व्हायचं नाही. त्याला म्हटलं दुर्योधन माझ्या ऐकण्यातला आहे, काळजी करू नको. आता आम्ही सगळे कॅरेक्टर शोधत होतो, आम्हाला भीम सापडत नव्हता. आता भीम जरा साहेब दष्टपुष्ट पाहिजे. आम्ही सगळे किडकिडीत. मी DY Patil कॉलेजला शिकायचो, शेजारी इंदिरा कॉलेज होतं आणि 2 कॉलेजच्या मध्ये एक जिम होती. त्या जिम मध्ये व्यायाम करणारं पोरगं रोज कॉलेजच्या बाहेर चकरा मारायचं. त्याला म्हटलं बाहेर चकरा मारून काहीच होत नसतंय, आत यावं लागतं म्हटलं कॉलेजमध्ये. ते म्हटलं आम्हाला कोण एंट्री देणार? म्हटलं नाटकात काम करशील का? म्हटलं रोल काय करायचा? म्हटलं भीम. भीम म्हटल्यावर ते म्हटलं भीम का? म्हटलं आमच्या सरांनी शिकवलं, S for strength and O for opportunities. पिळदार शरीरयष्टी म्हटलं भीम शोभून दिसशील. ते पिळदार शरीरयष्टी म्हटलं रस बघायला लागले इकडे तिकडे. म्हटलं मी भीम होतो, पण द्रौपदी कोण आहे सांग म्हटलं. त्याला म्हटलं वर्गातली सगळ्यात सुंदर मुलगी द्रौपदीच्या भूमिकेत. ते एवढं.